मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
काळू धरण विरोधात ग्रामपंचायत फांगुळगव्हाण येथे ग्रामसभा घेण्यात आली. बाधित शेतकऱ्यांनी यावेळी काळू धरणाला विरोध दर्शवला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे माळशेज संपादक किरण कारभाळ यांनी. murbad तालुक्यातील फांगुळगव्हाण ग्रामपंचायतीमध्ये दिनांक 25 ऑगस्ट रोजी काळू धरण बाधित क्षेत्रातील सर्व शेतकरी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत सरपंच, सर्व सदस्य व सर्व बाधित शेतकरी यांच्या एकमताने काळू धरण होऊ नये यासाठी बहुमताने विरोध दर्शवला आहे. तसेच या प्रचंड विरोधाचा ठराव ग्रामसभेला हजर असणारे डेप्युटी इंजिनियर यांच्याकडे देण्यात आला. यावेळी सरपंच सविता भला, उपसरपंच राजू भला, सदस्य ग्रामसेवक बाळू कोकणे, तलाठी कोरडे व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
उपसरपंच, सर्व सदस्य व सर्व ग्रामस्थ, बाधित शेतकरी यांचं मी ग्रामपंचायतीच्या वतीने आभार मानतो आणि आजची सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि आजची सभा संपली असं जाहीर करतो. सगळ्यांनी चहा.
कर बंद डायरेक्ट. हा, चौकन दाब डायरेक्ट.
आमचं चौकन. नमस्कार. आज फांगुळगव्हाण येथे आम्ही
लाल जोरात बोल.
जनमत आजमावण्यासाठी जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेसाठी जमलो होतो. तर आमचा काळू धरणाचा विरोध आहे सगळ्यांचा की काळू धरण आम्हाला नको आहे, सगळ्या शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि आज आम्ही तो ठराव मंजूर करून घेतला. ग्रामसभेत विरोध केला ग्रामसभेतून की आम्हाला काळू धरण नको आहे आणि जी जमीन आमच्या वाडवडिलांनी पिढ्यानपिढ्या आमच्यासाठी सांभाळून ठेवले त्या जमिनीत जर धरण झालं तर धरण झाल्यानंतर आम्हाला जमिनीची जी काही किंमत आहे ती दिली जाईल पुनर्वसन पॅकेजमध्ये. आणि दुसरा विषय की आम्हाला प्रत्येक कुटुंबाला एकाला नोकरी दिली जाईल. तर नोकरी आमची एक पिढी, एका पिढीचा गुजारा होईल, पण आमच्या येणाऱ्या पुढच्या हजारो पिढ्या यामुळे बर्बाद होतील. त्याच्यामुळे काळू धरण या प्रकल्पाला आमचा सर्व शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि शासनाला जर शाश्वत असं पुनर्वसन पॅकेज द्यायचं असेल तर त्यांनी काळू धरणातून MMRDकडे जो पाण्याचा टॅक्स जमा होईल तो टॅक्स आमच्या सर्व प्रकल्पग्रस्त लोकांच्या खात्यावर काही टक्केवारी टाकावी असं आमचं मत आहे. तरी आमचा सर्व मताने सर्वांचा काळू धरणाला विरोध आहे.